नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
दिल्लीच्या लाल किल्ल्यात झालेल्या एका धक्कादायक चोरीबद्दल आज आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत. ही घटना ऐतिहासिक ऑगस्ट 15 पार्कमध्ये सुरू असलेल्या दसलक्षण महापर्व या 10 दिवसांच्या जैन धार्मिक कार्यक्रमात घडली. 3 सप्टेंबर 2025 रोजी कार्यक्रमाचे आयोजक आणि भक्तगण लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासारख्या मान्यवरांच्या स्वागतात गुंतले असताना एका चोराने संधी साधली. त्या चोराने जैन पुजाऱ्याचा वेश धारण केला होता, जेणेकरून कोणालाही संशय येणार नाही. त्याने सुमारे 1 कोटी रुपयांचे सोने आणि हिरे, माणके जडवलेले कलश आणि इतर मौल्यवान वस्तू सहजपणे चोरल्या. हा कलश सिव्हिल लाईन्सचे प्रसिद्ध व्यावसायिक सुधीर जैन यांचा होता. ते पूजेसाठी तो रोज घरातून घेऊन यायचे. VIPsच्या आगमनामुळे निर्माण झालेल्या गर्दीचा आणि गडबडीचा फायदा घेत चोराने हे कृत्य केले. हा प्रकार तेव्हा उघडकीस आला, जेव्हा कार्यक्रम पुन्हा सुरू झाला आणि स्टेजवरून कलश गायब झाल्याचे लक्षात आले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ACP Shankar Banerjee यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक चोराचा शोध घेत आहे. CCTV फुटेजमुळे चोराची ओळख पटली असून त्याला लवकरच अटक केली जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली. ही घटना देशातील सर्वात सुरक्षित मानल्या जाणाऱ्या ठिकाणी झालेल्या सुरक्षा त्रुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
అందరికీ నమస్కారం. ఏ రోజు breaking news కి స్వాగతం. చూస్తున్నందుకు ధన్యవాదాలు.